टीम इंडियानं टी 20 विश्वचषक जिंकल्याबद्दल सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात फटाक्यांची आतषबाजी आणि मिठाई वाटून जल्लोष करण्यात आला.
अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवून भारतानं विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. त्यामुळं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व अडते आणि व्यापाऱ्यांच्या वतीनं फळे व भाजीपाला विभाग येथील सेल हॉल नंबर 3 इथं जल्लोष साजरा करण्यात आला. प्रथमतः श्री गणेशाच्या मूर्तीचं पूजन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, शिवानंद पुजारी, सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड अडत व्यापारी संघाचे अध्यक्ष गजानन होनराव, अडत व्यापारी केदारनाथ बिराजदार, महेश ठेसे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी भारत माता की जयच्या घोषणा देण्यात आल्या. फटाक्यांची आतषबाजी करून सर्वांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना राणी लक्ष्मीबाई अडत व्यापारी संघाचे अध्यक्ष रियाज बागवान म्हणाले की टीम इंडियाचं कार्य हे कौतुकास्पद असून गेलेली मॅच जिंकून दाखवली.
सर्वप्रथम मी भारतीय क्रिकेट संघाचे कॅप्टन रोहित शर्मा आणि त्यांचे प्रशिक्षक राहुल द्रविड यांचे सगळ्यात अगोदर अभिनंदन करतो. आणि ही मॅच काय आपण एका दिवसात जिंकलेली नाहीये आणि ही मॅच जिंकायला 4 वर्ष रोहित शर्माने परवा एक चांगली मुलाखत दिलेली आहे की यासाठी आम्ही 4 वर्ष मेहनत घेतलेली आहे. कोणतीही गोष्ट पेरल्याशिवाय उगवत नसते, अचानक काही घडत नसतंय आणि एक कप पडल्यानंतर फार मोठा त्याग, फार मोठी तपस्या या इंडियन टीमची मागे आहे.
ठिकाणी आम्हाला अभिमान वाटतंय, चौथ्यांदा या ठिकाणी आपण वर्ल्ड कप चॅम्पियन बनलेलो आहोत. याकरिता रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली त्या 11 प्लेयरांचं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असंच येणाऱ्या कुठल्याही चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आपला देश उज्ज्वल असं यश मिळावं अशी अपेक्षा बाळगतो.
या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे म्हणाले की टीम इंडियानं टी 20 विश्वचषक स्पर्धेत शानदार विजय मिळवलेला आहे. भारतीय संघानं एकाही सामन्यात पराभूत न होता विश्वचषक जिंकलेला आहे. या प्रसंगी मार्केट यार्डातील अडत व्यापारी रेवणसिद्धा औजे, शांतवीरप्पा बनजगोळे, संभाजी भोसले, गौरीशंकर नागणसुरे, बसवराज उंबरजे, मारुती बिराजदार, विश्वनाथ उंबरजे, सादिक सत्यम, मंजूर मामा, एजाज बागवान, हेमंत तुगावे, सदाशिव शिंदे, सचिन साळुंखे, प्रकाश यारगले, शिवानंद भडंगे, भगवान काळे, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, महादेव मुंजे, सुनील धुळे, सागर कल्याण शेट्टी, परमेश्वर सावंत यांच्यासह शेतकरी, मुनीम आणि माथाडी कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन अडत व्यापारी नेताजी पांढरे यांनी केलं.